आज आपण पाहणार आहोत लग्न कुंडली, म्हणजे जो चौकोन आपण आयत तयार करतो त्या आयतामध्ये जे 12 वेगवेगळे भाग येतात त्या भागामध्ये आपण काय पाहायचं आणि कोणत्या भागाचं वर्णन कसं करायचं, हा जो भाग आहे तो आपल्याला आज लक्षात येईल. आपण राशी कुंडली तयार केली की त्यानंतर लग्न कुंडली तयार करतो. लग्न कुंडली म्हणजे काय, तर रवी कोणत्या राशीत त्यावेळेला होता यावरून तयार केलेली कुंडली. बाकी सगळं तिथी, वार, नक्षत्र, योग, करण हे पत्रिकेमध्ये असणार, पण राशी कुंडली ही त्यावेळी चंद्र कुठे होता याच्यावरून तयार केली आणि रवी कुठे होता याच्यावरून आपण लग्न कुंडली तयार केली. आता या लग्न कुंडलीमध्ये एकूण आपल्याला 12 भाग दिसतात. हा जो प्रथम भाग आहे इथून सुरुवात करतो आणि आपण या बाजूनं असं फिरतो. प्रथम भाग म्हणजे आपण याला लग्न असं म्हणतो. प्रत्यक्षात विवाह, लग्न याचा आणि ह्याचा काही संबंध नाही, परंतु लग्न म्हणजे काय, तर हा जो प्रथम भाग आहे म्हणजे प्रथम घर आहे त्याला आपण लग्न असं संबोधतो. आणि ते लग्न म्हणजे काय असतं, तर एकूण 12 राशी आहेत, त्यात जी रास तिथं असते तिला आपण लग्न म्हणजे गृहीत धरा की एक श्रवण नक्षत्र आहे आणि त्याच्यावर एखादा मुलगा जन्मलेला आहे, तर त्याची रास कोणती, मकर. मग आपण ते पत्रिका तयार केली आणि ती केलेली पत्रिका जी आहे ती आपण आता लग्न कुंडली तिची तयार करणार आहोत. आपण तयार केलेली पत्रिका जी आहे ती चंद्रकुंडली आहे, म्हणजे राशी कुंडली आहे. मग आता तिची आपण लग्न कुंडली तयार करणार. मग लग्न कुंडली तयार करत असताना आपण समजा पंचांगात बघितलं ती दिलेली तारीख आणि तिची वेळ याप्रमाणे, आणि जर ती जी वेळ आहे ती समजा गृहीत धरा की रोहिणी नक्षत्र जे आहे त्यावेळी रोहिणी नक्षत्रात चंद्र होता, तर याचा अर्थ असा की रोहिणी नक्षत्र म्हणजे वृषभ राशीत आलं. मग आपण 2 न ही लग्न कुंडली सुरू करणार, म्हणजे आपण वाचताना कसं वाचणार, वृषभ लग्न कुंडली. वृषभ लग्न कुंडली म्हणजे लग्न कुंडलीमध्ये जी रास आहे ती रासच, पण हिला इकडं म्हणताना रास म्हणायचं, तिकडं म्हणताना रास म्हणायचं आणि इकडं म्हणताना लग्न म्हणायचं. हे दोन्ही भाग ते एखाद्या मुलीसारखे आहेत. तिचं लग्न झालं, माहेरी गेली की तिला सगळं म्हणतात मुलगी आली, आणि तीच सासरी आली की तिला म्हणतात सून आली. मुलगी तीच आहे, इकडं ती मुलगी म्हणून, इकडं सून म्हणून, प्रत्यक्षात काही बदल झालेला नाही, तसंच आहे रास आणि इकडं आलं की त्याला आपण लग्न म्हणणार आहोत.
प्रथम हे द्वितीय घर, हे तृतीय घर, हे चतुर्थ घर, हे पंचम स्थान, षष्टम स्थान, सप्तम स्थान, ह्याला अष्टम स्थान म्हणतात, ह्याला नवम स्थान, दशम स्थान, हे एकादश आणि हे द्वादश स्थान. बरेचसे ज्योतिषी किंवा त्यांच्याकडं काही दिवस काही माहीत असलेले लोक हे वाचतात. ते वाचलेलं बघितलं की हसू येतं. हसू येतं म्हणजे काय, इथं 5 अंक असेल तर हे 5 6 7 8 9 10 11 12 1 2 3 4, तर एक कुठं आलं, नवम स्थानात आलं. तर ते वाचताना काय वाचतात माहिती का? वाचताना काय वाचतात, हे 5 आकडा असतो, तर इथं सिंह लग्न म्हणायला पाहिजे, तर हे पंचम लग्न म्हणतात. पंचम लग्न. आता ह्याला पंचम लग्न हा शब्द नाही आहे, पण त्याला काय जो वाटेल तो वाचतो तिथं, आणि त्यामुळे ते बाकीचे ग्रह असतात. म्हणजे ह्याला थोडंसं ज्ञान कमी आहे किंवा ह्याला नीट समजलेलं नाही असा याचा अर्थ होईल. आता आपल्याला हे बघायचं आहे की ह्या घरांमध्ये आपण काय काय असू शकतं. म्हणजे काय बघा, हे प्रथम स्थान आहे, ह्याला तनु स्थान असं म्हणतात. तनु हा शब्द कशावरून आला? हा शब्द संस्कृत आहे. तन म्हणजे शरीर, तन म्हणजे शरीर, याच्यावरून तनु म्हणजे या प्रथम स्थानावरून त्या व्यक्तीच्या शरीर यष्टीची साधारणपणे अंदाज केले जातात. मग साधारणपणे शरीर कसं असावं, लहान असेल का धिप्पाड असेल का काटकुळं असेल, याचा भाग. दुसरं असं की त्याचा रंग कोणता असेल, हा प्रत्येकाचा अंदाज करण्याचा भाग हा वेगवेगळा असेल. त्याचा रंग कोणता असेल, सावळा असेल, मध्यम असेल, फार काळसर असेल, गोरा असेल, नसेल, या पद्धतीनं. त्यानंतर त्याचं रूप कसं असेल, देखणं असेल, साधा असेल का कुरूप असेल, हे याच्यावरून आपण ठरवणार. त्याचं ज्ञान कसं असेल, तो ज्ञानी म्हणजे हुशारी आहे का, त्याच्या बुद्धिमत्ता त्याला आहे का, त्याचा स्वभाव कसा असावा, तर साधारणपणे तो सुखी आहे का दुःखी आहे, हे चेहऱ्यावरून दिसतं, म्हणून चेहरा वाचन हा प्रथम स्थानावरती येतो. त्यानंतर त्याचं बलाबल काय आहे, त्याचे माता पिता याच्यावरून अंदाज त्याच्यावरून केला जातो. त्याचं मातामह म्हणजे साधारणपणे आईची आई, पितामही म्हणजे वडिलांची आई, ह्या दोन्ही आया यांच्याबद्दलचं एक डायग्नोसिस करण्याची ती पद्धत आहे. आणि ह्या सगळ्यांकडून मिळणारं सुख हे ह्या प्रथम स्थानावरून आपण बघणार आहोत. हे प्रथम स्थान याच्यात कोणते ग्रह आहेत, कोणती राशी आहे, साधारणपणे ह्या प्रथम स्थानामध्ये याच्यावर इतर कोणत्या ग्रहांचं, ज्याला आपण म्हणतो की सप्तम दृष्टी आहे काय, याच्यावरून ह्या गोष्टी ठरतात.
याच्यावरून ह्या गोष्टी ठरतात. त्यामुळं हे प्रथम स्थान जे पत्रिकेतलं आहे ते जास्त महत्त्वाचं, आपण साधारणपणे त्याच्यावर फोकस करायचा. हा सुद्धा अभ्यासाचा विषय आहे. जर माहीत नसेल तर चुकीचं सांगून चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या समोरच्या माणसाला नकारात्मककडे नेणारे असू शकतात आणि त्याचा परिणाम होतो की समोरच्या व्यक्तीचं मत हे त्या व्यक्तीबद्दलचं नकारात्मक घडतं. म्हणून प्रथम स्थान महत्त्वाचं. आता हे द्वितीय स्थान, ह्याला धनस्थान असे म्हणतात. धन म्हणजे पैसा. आता धन या पैशाविषयक सर्व व्यवहार इथं होतात. त्या व्यक्तीच्या आयुष्यात धनधान्य आहे काय, त्याला धनधान्य मिळेल काय, त्याच्या नशिबात धन आहे का नाही, त्यानंतर त्याला धन नुसतं हे न करता सोने चांदी या स्वरूपाचं काय त्याला मिळेल काय, किंवा त्याला संपत्ती या स्वरूपामध्ये काही धन मिळतं का. धन हे अनेक प्रकारचं असतं. आपण ज्याला म्हणतो गुप्तधन, म्हणजे घराच्या खाली कुठंतरी एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये सोनं नाणं सापडतं किंवा जुनी नाणी, सोन्याची नाणी हे सापडतं, त्याला पण आपण धनच म्हणतो. पण ते गुप्तधन. गुप्तधन म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर तिनं तिच्या मृत्यूपत्रामध्ये सर्वच्या सर्व एका माणसाच्या नावं केलं असतं, तर ह्याला काय मिळालं, ह्याला अचानक धनलाभ झाला. तर हा धनलाभ होऊ शकतो का? मग ह्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे धनलाभ होतात. आपल्याला माहीत नसताना होणारा, आपल्याला माहीत असताना होणारा. माहीत असताना आता हे हे झालं की मला एवढे पैसे मिळणार आहेत, हा प्रकार धनलाभाचा. पण काही वेळेला त्यात अडचणी येतात. आणि तिसरा टप्पा म्हणजे काय, तर सरळ सरळ आपण त्यासाठी खेळलेला गेम असतो. मग तो पत्त्याचा असेल, मटक्याचा असेल, इतर कुठला लॉटरीचा असेल, किंवा आता आपण म्हणतो की शेअर बाजार वगैरे अमके ह्यातून असेल, तर ह्यामध्ये तुम्हाला धनस्थान हे तुमचं मजबूत आहे काय? जर ते मजबूत असेल तर तुम्हाला त्याच्याबद्दलचं होकारार्थी उत्तर द्यावं लागेल, आणि जर नसेल तर तुम्हाला नकारार्थी उत्तर द्यावं लागेल. आणि दोन्ही नसेल तर त्याच्याबद्दल तुमची भूमिका ज्योतिषी म्हणून ही दोन्ही प्रकारची नसते. होईल किंवा नाही असं न म्हणता साधारण बऱ्यापैकी आहे, फार पण नाही फार कमी पण नाही, असं जर असेल तर आपण धनस्थानाचा विचार करतो. त्यानंतर हे 3 नंबरचं तृतीय स्थान आहे, ह्याला सहज स्थान असं म्हणतात, काही जागी त्याला पराक्रमाचं स्थान असं म्हणतात. मग ह्या पराक्रम म्हणजे काय, तर तुम्ही एखादी सलग आपण शाळेत शिकतो तसं न करता एखादी वेगळी परीक्षा देतो आणि ती परीक्षा ही खूप अवघड असते. एक लाखातली 10, एक 400-500 मुलं देत असतील, तर ती परीक्षा म्हणजे हा तुमचा पराक्रम असतो. एखाद्या खेळात मुलगा आहे तर त्यात पराक्रम मिळेल का, त्या पराक्रमात यश मिळेल का? एखादी व्यक्ती एखादी गोष्ट करत आहे तर त्यात त्याला पराक्रम आहे का? पराक्रम म्हणजे काय, तर एखादी व्यक्ती म्हणली की नाही मला फक्त चित्रकलेत आवड आहे, मी चित्रकला करणार, शाळा पुढे शिकणार नाही, तर त्यात त्याला पराक्रम असेल का, म्हणजे चांगल्या टोकाची भूमिकेला जाऊन तो त्यामध्ये यश मिळेल का, असा विचार त्याच्यावरून केला जातो. मग आता ह्यात पराक्रम, सहज स्थान, त्यानंतर साधारणपणे त्याला असलेले भाऊ बहीण, मग ते सख्खे सावत्र दोन्ही पण यांच्याकडून प्रेम आहे का यांच्यापासून धोका आहे का यांच्यापासून त्रास होणार आहे. त्यानंतर ह्या व्यक्तीचं कर्तृत्व, तो जे काही करतो आहे त्यामध्ये कर्तृत्वात त्याला फायदा आहे का तोटा आहे, ह्याची शक्ती म्हणजे ते करण्यासाठी ह्याच्यात बळ आहे का नाही, या गोष्टी त्याच्यावरून ठरतील. या व्यक्तीचं धाडस आहे का, आपण म्हणतो नाही हे करण्याचं सगळं ताकद आहे पण त्याच्याकडे धाडस नाही, अशी व्यक्ती असते. आणि एवढं केल्यानंतर त्याचं शौर्य जे होणार आहे त्याचं चीज होणार आहे का नाही, चीज होणार आहे का नाही. भरपूर छान झालं, सगळं मिळालं, धाडस सगळं झालं, परंतु त्याला त्याचं काय झालं, त्या शौर्याला फार मोठी वाहवा मिळाली नाही. असं जर असेल तर आपण म्हणतो की आत्ता कित्येक तरी असे लोक असतील की ज्यांना शौर्य धाडस सगळं मिळवलं पण ते कुठं लोकांपुढं आलेलं नाही आहे. असं जर असेल तर ते तृतीय स्थानावरून आपल्या लक्षात येईल. त्यानंतर चतुर्थ स्थान. चतुर्थ स्थान जे आहे त्याला सुखस्थान असा शब्द आहे. हे सुखस्थान, त्या सुखस्थानामध्ये तुम्हाला कोणकोणती सुख मिळणार आहेत. आपल्याला सुखाची पात्रता नसल्यामुळे, आपल्याला पात्रता म्हणजे आपण किती घ्यायचं आणि किती पाहिजे याची लेवल नसल्यामुळे आपण कितीही मिळालं तरी सुख नाही असं खोटं बोलतो आणि मग ते सुख आपल्यापासून जातं. कितीही सुख आहे म्हणजे बघा, अगदी 10 तोळ्याचं त्या व्यक्तीच्या त्या स्त्रीच्या अंगावर घालायचं भरपूर घरामध्ये आहे, म्हणजे आज त्याची किंमत केवढी झाली, तरी ती म्हणते काय मला सुख नाही. असं जर असेल तर तुला कोणतं सुख पाहिजे? सोन्याचं पाहिजे, माणसांचं पाहिजे, खाण्यापिण्याचं पाहिजे, वस्त्राचं पाहिजे का मोकळीकीचं पाहिजे का शेतीवाडीचं पाहिजे, कोणतं पाहिजे हे ठरव आणि मग सुखाची व्याख्या कर. आपण सुखाची व्याख्या न करता प्रत्येक गोष्टीत सुख कितीही मिळालं तर तुम्हाला कमीच आहे. समुद्राचं पाणी आणून भरून दिलं दारात सगळ्या, एवढाच होय असाही म्हणणारा एक वर्ग याच्यामध्ये असू शकतो. म्हणून सुख, त्यानंतर त्याचं आई, त्यानंतर त्याची वास्तू होईल का, त्याला घर मिळेल का, त्याचं घर आहे ते टिकेल का, ते वाढेल का, त्याला एखादं वाहन वापरायला मिळेल का, त्या वाहनाचं सुख आहे का, त्याला शेतीवाडी घ्यायची आहे त्यात लाभ होईल का, घर कुणाच्या नावाने घ्यावं, घर घेतलं तर त्यात मी अडचणीत तर येणार नाही ना, ह्या सगळ्या गोष्टी चतुर्थ स्थानावरून बघितल्या जातात. त्यानंतर हे पंचम स्थान, ह्यात शिक्षण, हे शिक्षणाचं स्थान मुळात. त्या व्यक्तीचं शिक्षण होईल का, झालं तर त्या शिक्षणाचा उपयोग होईल का, समजा शिक्षण झालं नाही तर ती व्यक्ती स्थिरस्थावर होईल का, जेवढं शिक्षण आहे तेवढ्या शिक्षणात तो आपलं गुजराण करेल काय, या गोष्टी आपण त्याच्यावरून अंदाज करतो. मग पंचम स्थान म्हणजे शिक्षण, विद्या, बुद्धी, त्याला बुद्धी काही वेळेला उत्तम होतं, शिक्षण भरपूर आहे पण त्याचा आपण ॲप्लिकेशन म्हणजे वापर करता येत नाही असं जर असेल, वापर करता येत नाही असं जर असेल तर त्याचा आपल्याला उपयोग होणार नाही. भरपूर चांगलं छान आहे आणि शिक्षणाचा वापरच करता आला नाही आयुष्यामध्ये तर मग हे स्थान तुमचं शत्रू होत जातं. एक मुलगा आहे, फिजिक्स घेऊन गोल्ड मेडलिस्ट झाला, छान, आणि मग आता काय छान चांगली नोकरी लागणार, तेवढ्यात वडिलांचा मृत्यू झाला आणि त्याला बँकेत नोकरी लागली. बरं, मग काय कॅशियर. आता फिजिक्सचा आणि त्या आयुष्यभर कॅशियर म्हणून नोटा मोजून नोटा देणे याचा काही उपयोग नाही, नोकरी तर सोडता येत नाही कायमस्वरूपी. मग आयुष्यभर त्या शिक्षणाचा उपयोग झाला का? नाही. त्यासाठी दिलेला वेळ, बुद्धी, श्रम सगळं जे आहे ते वाया गेलं असं म्हणणार नाही, पण त्याचा उपयोग करता आला नाही. असं जर बघितलं असेल तर त्याला पंचम स्थान असं म्हणतात. शिक्षण, विद्या, बुद्धी, मुलेबाळे, संततीचं स्थान आहे ते. त्या हातून लेखन होईल का? त्याच्या हातून लेखन झालंच तर त्याचा बाजारात उपयोग लोकांना होईल का? त्यानंतर संततीबाबतही हे स्थान विचार घेतला जातो. प्रेमविवाह होईल का? त्यात कोणते घर आहेत, त्याला यश मिळेल का? ह्या गोष्टी त्याच्यावरून बघितल्या जातात. त्यानंतर हे षष्टम स्थान, ह्या पत्रिकेमध्ये नेहमी लक्षात ठेवायचं, तीन स्थानं जी आहेत ती स्थानं निगेटिव्हिटी निर्माण करणारी आहेत आणि बाकी सगळी पॉझिटिव्हिटी निर्माण करणारी आहेत. हे षष्टम, हे अष्टम आणि द्वादश ही तीन स्थानं जी आहेत ती नकारात्मकता दाखवणारी असतात. नकारात्मकता म्हणजे काय? ह्याला आपण मनोविकृती या स्वरूपाचा शब्द वापरतो. म्हणजे मन आजारी असल्यामुळे त्या व्यक्तीला मिळालेले नकार किंवा त्या व्यक्तीला मिळालेली नकारात्मक भूमिका किंवा मन आजारी असल्यामुळे, धाडस नसल्यामुळे त्या व्यक्तीची पात्रता असून देखील त्याला त्या गोष्टी मिळणार नाहीत किंवा मिळाल्या नाहीत, तर त्याला आपण काय म्हणतो? षष्टम स्थान. त्यामध्ये येतो रोग. कोणते रोग ह्याला त्रास देणार काय? ह्याला कोण शत्रू आहेत का की जे शत्रू ह्याला ते काम करू देत नाहीत सततपणे? ह्याला सावत्र आई किंवा सावत्र भाऊ असतील काय? ते ह्याला काही कारण नसताना छळतील काय? ह्या प्रकारात आपण म्हणतो. त्यानंतर ह्या लोकांचं काही नसताना एखाद्या कुठल्या भांडणात किंवा तंट्यात तोडला जाईल काय? ह्याचा काही संबंध नाही, परंतु भांडण आणि तंटे त्याच्यामध्ये हा विनाकारण काय करला गुंतला जातो आणि आपला सगळा चांगला वेळ त्यामध्ये जातो. असं जर असेल तर त्यामुळं ह्याला कोर्ट कचेरी करावी लागेल काय? ह्याचा मनाची नाराजी हा जो रोग आहे हा सगळ्यात मोठा रोग, हा फार लोकांना असू शकतो. त्यामुळे इथं जर एखादा ग्रह उच्चीचा नसताना नीचेचा असू शकेल तर त्यापासून काही वेळेला मनाची नाराजी, आणि आपल्याकडं हा सर्वात मोठा दोष आहे की सगळं आहे पण मन नाराज आहे आणि त्या व्यक्तीचं मन नाराजी आहे ती घालवू शकत नाही, कोणीच नाही. मग तो सततपणे प्रयत्न करत राहतो, पण तो गेला, नाराजीचा सूर गेला तर तो काही काळ टिकतो आणि फार काळ न टिकल्यामुळे तो पुन्हा परत येतो, पुन्हा परत येतो. मग असं जर पुन्हा पुन्हा परत येऊ लागलं तर तुम्हाला त्यासाठी काहीतरी छान उपाय करायचा किंवा चांगल्या गुरुची आवश्यकता भासते. सप्तम स्थान. आता हे सप्तम स्थान म्हणजे काय? पती पत्नी विवाह, व्यापार, लग्न म्हणजे व्यापारच आहे. फायदा झाला तर फायदा, नाही तर तोटा सगळा आयुष्यभर. म्हणून असं म्हणतात लोक, ते लग्न जमतंय का नाही, पाहायचं का नाही, कशाला पाहायचं, आम्ही कुठं बघितलं, ठीक आहे ठीक आहे मान्य, नका बघू, काहीच बघू नका, ठीक आहे करा. पण सगळ्यांनाच एका दगडात आंबा पडतो, मग माझा नियम आहे का, डोळे झाकले होते तू तरी तुझा आंबा पडला, म्हणजे याचा अर्थ असा प्रत्येकाचा त्या ह्याच्यात आंबा पडेल असं नाही. आणि दुसरं असं की काहीच पाहिलं नाही तरी माझं छान आहे असा म्हणणारा माणूस खरोखरच आतून सुखी असतो, पण तो सगळं सांगू शकत नाही, अशी परिस्थिती असते. त्यामुळं आपल्याला हे पती पत्नी, विवाह, व्यापार, भागीदारी, हा भागीदारीचा संसार म्हणजे भागीदारीचा धंदा आहे. भागीदारीत बऱ्याच वेळेला काय होतं, तोटा पण होतो. भागीदार जाम असतो आणि आपण काय करतो, राबत राहतो. आपण बऱ्याच वेळा उलटं पण होतो, भागीदाराला राबवतो आणि आपण सुखानं आराम करत असतो, असं पण होऊ शकतं. आणि बऱ्याच वेळा मग त्यात तोटा येतो, म्हणजे आर्थिक तोटा येतो, मानसिक तोटा येतो, शारीरिक तोटा येतो, सगळा धंदा तोच आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचा प्रवास होईल का, तो व्यक्ती जे आहे त्याला अचानक काय धनलाभ होतील काय, त्यानंतर ह्याला वैवाहिक सौख्य आहे काय. आपण वैवाहिक सौख्य याच्याबद्दल वेगळं खास सेशन घेतोय. विवाह आणि वैवाहिक सौख्य हे सगळं वेगवेगळं आहे दोन्ही. त्यामुळं असं म्हणतात बघा, लाईटच्या दोनच तार आहेत, योग्य पद्धतीने जर जोडल्या तर उजेड आणि लखलखाट, आणि चुकीच्या जोडल्या तर सगळं धूर आणि आग. काही लोकांच्या घरामध्ये तसा पण प्रकार असतो, हे नीट जोडल्या नाहीत वायरी तर धूर आणि आगच. आयुष्यभर आपण तेच बघत राहायचं, रोज शिव्या माऱ्या शाप ह्याच्यावर संसार चाललेला असतो. आणि मुलांवर संस्कार काय, आणि ते म्हणतात आम्ही काय केलंय, तर हे चुकीच्या पद्धतीनं वायरी जोडलेले असतील तर सुद्धा हा प्रकार घडतो. त्यामुळे सप्तम स्थान चांगलं आहे का हे फार महत्त्वाचं. लग्नाच्या बाबतीत आपण तेच बघत असतो. अष्टम स्थान, अष्टम म्हणजे याला त्यांनी मृत्यूस्थान म्हणले. मृत्यू म्हणजे प्रत्यक्ष माणसाचं मरण नव्हे, मृत्यू म्हणजे त्या आयुष्यामध्ये होणारे मोठे चढउतार, त्या आयुष्यामध्ये होणारे अपघात, त्या आयुष्यामध्ये होणारा मोठा एखादा रोग, किंवा त्या आयुष्यामध्ये होणारी एखादी मोठी अचानक शस्त्रक्रिया. त्यानंतर त्या माणसाला कोणता तरी एखादा क्लेश कायमस्वरूपी सारखा जाचत असतो त्रासाला, आणि तो सारखा त्याला त्रास देत असतो. मग असा एखादा क्लेश किंवा सततपणे एक विघ्न आडवं येते. आपल्याकडे एक भावकी हा शब्द आहे, माहीत असू द्या. काही केली की ही सगळी विघ्न येऊन पुढे उभा राहतात भूतासारखी. मग भूतांची गरज काय, तर ती भावकी नावाचा एक सगळ्यात मोठा विघ्न आपल्याकडे आहे, त्याला सुद्धा आपण अष्टम स्थानात मृत्यू असंच म्हणतो. हा एक प्रकार आहे. त्यानंतर साधारणपणे शत्रूचं भय आहे का? शत्रुभय म्हणजे काय की एखाद्या व्यक्तीला त्याच्या विरोधात काहीतरी काही केलं की त्याच्या विरोधात काहीतरी काड्या लावायच्या, मग त्याला शत्रुभय असं म्हणतो. मग असं एखाद्या शत्रूचं भय आहे का, हा तिथे विचारात घ्यावा लागतो. त्यामुळं अष्टम स्थान हे नकारात्मकता निर्माण करणार असलं तरी त्यापासून दोष असेल तर माणसाला सुख मिळत नाही. हा सगळा भाग म्हणजे अष्टम स्थान बरोबर धनस्थानाच्या अपोजिट आलं बघा, म्हणजे मिळवलेला सर्व पैसा हा त्याच्यावरच खर्च होतो त्याचा, मग जगण्यावर खर्च होत नाही.
म्हणून ह्या स्थानाची पूर्ण दृष्टी या स्थानावर असते असं म्हणतात. नवम स्थान. आता नवम स्थान आहे भाग्यस्थान आहे, त्याला धर्मस्थान असं पण म्हणतात. म्हणजे काय, त्या व्यक्तीच्या हातून त्याचं भाग्य उजळणार आहे का, त्या व्यक्तीच्या हातून कुठली धार्मिक यात्रा होणार आहे का, ती व्यक्ती धार्मिक आहे का, कुठलं धार्मिक वाचन होणार आहे का, त्या व्यक्तीच्या हातून कुठलं पर्यटन होणार आहे का, तो परदेश गमन करणार आहे का, त्या व्यक्तीच्या हातून कुठला दानधर्म होणार आहे का, त्या व्यक्तीला स्वतः धार्मिकता म्हणून कुणाला न कळता काय स्वतःच्या हाताने चार पैसे वाटता येतील का, कुणाचं अन्नदान करता येईल का. दानधर्म हा जो भाग आहे तो तर ह्या हाताचा ह्या हाताला कळला नाही पाहिजे. पण आपण दानधर्म रुपया जरी आपण कुठल्या पेटीत टाकला किंवा भिकाऱ्याला दिला तरी सेल्फी काढत असू तर तुमचं दानधर्म हा जागतिक लेवलचा आहे असं मी म्हणेन. पण आपल्याला सवय आहे, जरा काय केलं की लगेच दानधर्म मोठ्ठच्या मोठ्ठच्या आपण सगळं सांगू शकतो. तर हे नवम स्थानामध्ये येतं. हे ह्या गोष्टीचं त्या गोष्टीला कळलं नाही पाहिजे असं आहे का. नवम स्थानावरून आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात त्यामुळं मिळणारे लाभ असतात. दानधर्माचे आंतरिक अनुभव, आंतरिक आतून फायदे आपल्याला जास्त मिळतात. म्हणून आपण नवम स्थान चांगलं आहे का असं बघत असतो. आणि दशम स्थान, ह्याला कर्मस्थान असं म्हणतात. यामध्ये पिता, वडील, तुम्ही केलेलं कर्म, तुम्ही करत असलेलं कर्म ते चांगलं आहे का वाईट आहे. काही वेळेला चांगलं कर्म असतं पण त्यातून वाईट निष्पन्न होत असतं. कर्म चांगलं आहे पण वाईट निष्पन्न होतं, आणि वाईट कर्म आहे पण त्यातून चांगलं निष्पन्न होतं. म्हणजे अशा दोन्ही भाग आहेत. म्हणजे बघा, एखादा माणूस चांगली छान वकिली करतो, उत्तम शिकलेला गोल्ड मेडालिस्ट आहे, वा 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 छान कर्म काय चांगलं बघा, पण कर्म काय करतो, सगळे दोन नंबरचे खुनी, दरोडेखोर, अमके तमके, सगळे समाजाला वाईट गोष्टी शिकवणारे, समाजात वाईट हलाहल माजवणारे अशांच्या केसेस घेतो आणि त्यांना काय वाटेल ते करून सोडत असेल तर तो उत्तम आहे, हुशार आहे, त्याचं कर्म खूप चांगलं आहे, परंतु ते पुण्यात जमा होण्याची शक्यता फार कमी आहे, कारण तू चुकीच्या मार्गाने करत आहेस, चुकीच्या मार्गाने करत आहेस. आणि तेच कर्म उत्तम आहे का? नाही, कर्म वाईट आहे. चोऱ्या करून एक माणूस काय करतोय, पैसे गोळा करतोय आणि एका शाळेला देतोय, आणि शाळा मोठीच्या मोठी बांधल्यावर त्याला बघितल्यावर धन्य वाटतं. असं जर असेल तर तो माणूस जे करतोय ते कसं करतोय, कर्म चुकीचं आहे पण त्याच्या कर्माचं फळ उत्तमरित्या आहे. म्हणून असं म्हटलं जातं नेहमी, गुलाबाला जर शेणाचं खत घातलं तर गुलाबाला शेणाचा वास येणार आहे का? कदापिही नाही, गुलाबाला गुलाबाचाच वास येणार आहे. त्यामुळे कर्म कदाचित तुमचं वाईट असू शकेल पण तुमच्या कर्माची फळं चांगली असण्याची शक्यता असते. म्हणून साधारणपणे तुमचं दशमस्थान कसं आहे या दोन्ही गोष्टींचा पॉझिटिव्ह निगेटिव्ह असा विचार करावा लागतो. हा प्रकार दशमस्थान. एकादश स्थान जे आहे ते म्हणजे काय, तर तुम्हाला मिळणारे लाभ, ह्याला लाभस्थान असं म्हणतात. हे लाभस्थान, तुम्हाला कोणत्या प्रकारचे लाभ मिळणार आहेत, तुमच्या आयुष्यात काही लाभ होणार आहे का, आपल्याला लाभ झाला तर तो आनंददायी असणार आहे का, लाभ आनंददायी असेल का, नसतो. आपल्याला आनंददायी असण्यासाठी सुद्धा तुमचं तनुस्थान चांगलं असावं लागतं. म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगतो, उदाहरण सांगतो, 1 रुपयाचं तिकीट मागं लॉटरीचं होतं, आता 10 रुपयाला झालं. एखाद्या माणसाला 10 रुपयाचं तिकीट लागलं, 10 रुपयाचं तिकीट काढलं आणि ते लागलं, किती मिळाले? 10 लाख मिळाले. बघा, 10 लाख रुपये मिळाले असतील तर त्याला 10 लाख रुपये सगळे त्याच्या हातात येतील का? मला वाटत नाही. समजा एक 30-40% काहीतरी गिफ्ट टॅक्स म्हणून कापून घेतले जात असतील तर एक 40% भाग कापून गेला असं माना, म्हणजे 4 लाख रुपये गेले, तर त्याला मिळाले 6 लाख. किती रुपयात मिळाले? 10 रुपयात. विचार करा, या माणसाला 10 रुपयामध्ये 6 लाख रुपये मिळाले. तो आनंदी असेल का? नाही. घरात कोणतर वारल्यासारखी त्याच्या चेहऱ्यावरचे जर भाव दिसत असतील का? 4 लाख गेले म्हणजे दुःख कोणत्या गोष्टीचं करायचं आणि सुख कुठल्या गोष्टीचं करायचं, लाभ कसा स्वीकारायचा याची सुद्धा बुद्धी आम्हाला असत नाही. त्यावेळेला 6 लाख 10 रुपयात मिळाले म्हणून आनंदी न होता 4 लाख गेले म्हणून रडणाऱ्यांची संख्या आपल्याकडं प्रचंड मोठी आहे. का? मनाची समजूत घालणं फार अवघड आहे, फार अवघड आहे. 6 लाख मिळाल्याचं सुख नाहीच, 4 लाख गेल्याचं दुःख घेऊन तो शोक करत बसणार आहे. आपल्याकडे ही परिस्थिती आहे. म्हणून साधारणपणे एकादशी स्थान, लाभस्थान चांगलं आहे का हे बघायला पाहिजे. इथं जर अनिष्ट ग्रह असेल तर ह्याला सगळं मिळून सुद्धा, याची दृष्टी असेल पंचम स्थानावर, त्याला ते आनंद देणार नाही. त्यामुळे सगळं मिळून सुद्धा आपल्याला आनंद मिळत नाही. याचं कारण आपण म्हणतो की सगळं असून सुद्धा लोक आनंदी का नाहीत, तर त्याची कारणं ती आहेत, ते तनुस्थानाशी जोडलेलं असतं सगळं आपलं. कितीही मिळो नाही आनंद. 4 बायका आहेत, बर 4 लग्न झाली तरी हा माणूस घर सोडून जावं म्हणतो, आता मला आता संन्यास घ्यावा वाटतोय असं जर म्हणू लागला तर मी म्हणेल त्याला तुला लाभातलं काही कळलं नाही. हा सगळा भाग त्याच्यामध्ये येतो. आणि द्वादश स्थान याचा अर्थ व्ययस्थान. व्यय म्हणजे खर्च. आपला खर्च कसा आहे, आपण काय खर्च करतो, आपल्याला खर्चाची काय लेवल आहे का, गरज आहे का नाही, आपल्या गरजा कशा आहेत, आपण खर्च कसा करतो, त्यामध्ये आपली लूटमार होते का, आपली फसवणूक होते का, आपल्याला दारिद्र्य येणार आहे का, आपण जो काही खर्च करतो तो पुण्यात आहे की पापात जमा आहे, पुण्यात आहे की पापात जमा आहे. म्हणजे सांगा, ज्या माणसाला रोज व्यय म्हणजे खर्च, बँकेत पैसे भरायची सवय आहे. एक अ नावाचा माणूस रोज बँकेत 100 रुपये भरतोय आणि ब नावाचा रोज माणूस 100 रुपये मटका लावण्यात घालवतोय. मला सांगा, ह्यालाही आशा आहे माझी मुदत संपल्यावर मिळतील, ह्यालाही आशा आहे मुदत संपेपर्यंत मी भरपूर मोठे मिळवेल. ह्याचा हुकमी एक काय, ह्याला 100% मिळतील असं वाटतंय आणि मिळण्याची शक्यता आहे. ह्याला मिळण्याची शक्यता कर्मावरती अवलंबून आहे आणि ह्याला मिळण्याची शक्यता ह्याच्या नव्हे बँकेच्या कर्मावरती अवलंबून आहे.
आपल्याकडं आत्ता कुठलीही बँक बघितली तर ती कधी मटक्यासारखी गुंडाळून बंद होईल याची गॅरंटी नाही. म्हणजे ह्याला सुद्धा तो प्रकार आहे, याचा सुद्धा व्यय चांगला आहे का नाही बघावं लागतं. त्यानंतर नावाजलेल्या बँका ज्या आहेत ना आत्ता, त्या सगळ्या आत्ता आपण म्हणतो आज नावाजलेलं, उद्या सकाळी त्याचं मटक्याच्या दुकानात रूपांतर झालं तर मला वाईट वाटणार नाही. का? तर ह्या सगळ्यांनी जे उद्योग सुरू केलेले आहेत त्यामध्ये खऱ्या अर्थानं समाजसेवा हा प्रकार कमी आहे, कमी आहे. त्यामुळे बँका त्यांची आत्ताची सेवा हे जर सगळं बघितलं तर ती फार छान नाही आहे. म्हणून त्याचं पाप आहे का, त्याला नुकसान होणार आहे का, त्यानंतर त्याला निंदक काय आहेत का, त्याला काही गुप्त शत्रू आहेत का, आणि त्याचा त्यामध्ये घातपात होणार आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला यात बघाव्या लागतील. म्हणून जन्मकुंडली जी आहे ती व्यवस्थित बघायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. आणि या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला की त्यानंतर आपल्याला कोणता ग्रह कसा आहे, त्याच्यापासून काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या की तुम्हाला ह्या गोष्टी हळूहळू कळायला सुरुवात होतील. प्रयत्न करा, ह्या सगळी घ्या, सगळं स्वतः एकदा लिहा, वाचा. काही वेळेला एका दुसरा भाग यातला मी सांगितल्यापैकी काही पुस्तकांमध्ये वेगळा, काही पुस्तकात थोडा वेगळा असू शकेल. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. जरी असली तरी आपल्याला सगळं एकत्र करून विचार करायचा, कारण विचारणारा माणूस काय विचारेल याचा पत्ता लागत नाही. त्यामुळं आपल्याला कुठं काय शोधायचं आहे हे त्या त्यावेळी पाहायचं आणि त्या त्यावेळी आपण शोधायचा प्रयत्न करायचा. मला असं वाटतं की तुम्ही छान विचार कराल, छान अभ्यास कराल आणि शोधाल, आणि ह्याच्यावरून तुम्ही हे शिकाल की आपल्याला लग्न कुंडली कशी वाचता येते. बघ, विचार करा, पटलं अभ्यास करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या हातात आहे तुम्हाला कसं शिकायचं आहे हे. तुम्ही छान शिकावं यासाठी माझे प्रयत्न राहतील. काही शंका आली मला आपण कमेंटमध्ये विचारू शकता. आभार.